माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील काही महिन्यांपासून पोलीस प्रशासनाने गुटख्याबाबत कारवाईचा धडका सुरू केला असताना पंढरपुरामध्ये अनेक जण गुटखा होलसेल दरात करताना आढळून येत आहेत. पंढरपूर शहर पोलिसांनी 3 व्यापाऱ्यांवर कारवाई करून 5,76,435 रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. यानंतर अन्न व औषध प्रशासनाने पंचनामा केला. शहरातील 3 ठिकाणी खुलेआम गुटखा विक्री होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, सहाय्यक फौजदार राजेश गोसावी, नागनाथ कदम, सूरज हेंबाडे, शरद कदम, शहाजी मंडले, बिपिन घोगरकर, नितीन जगताप, सिरमा घोडसे, समाधान माने, सचिन हेंबाडे, नवनाथ माने, विनोद पाटील आणि विजय गायकवाड यांच्या पथकानेही धाड टाकली. यानंतर संजय पांडुरंग होनराव यांच्या जनरल स्टोअर दुकानातून 72,515 रुपये किमतीचा सुगंधी तंबाखू पान मसाला साठा जप्त केला. अजीज अब्दुल तांबोळ यांच्याकडून भोसले चौकातून 5,01,320 रुपये किमतीचा तंबाखू पान मसाला जप्त केला. सागर उत्तम अभंगराव, राहणार जुनेपेठ, कोळेगल्ली, पंढरपूर याच्याकडून 2,600 रुपयांचा सुगंधी पान मसाला मावा साठा जप्त केला. यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी US Bhuse यांनी पंचनामा करून वरील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.